राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार आणि भाजपचे आमदार राम शिंदे या दोघांचे स्थानिक राजकारण आणि श्रेयवादातून कर्जत जामखेड मतदारसंघातील प्रस्तावित एमआयडीसीचा प्रश्न अधांतरी लटकला आहे. आमदार पवार यांनी प्रस्तावित केलेल्या एमआयडीसीच्या जागेचा प्रस्ताव आमदार राम शिंदे यांच्या पुढाकारातून बोलावलेल्या बैठकीत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रद्द केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही कर्जत जामखेडमधील एमआयडीसीचा प्रश्न आमदार राम शिंदे सांगतील त्या पद्धतीने मार्गी लागेल असं सांगून राज्य सरकारचा रोख स्पष्ट केला आहे. स्थानिक राजकारण आणि श्रेयवादातून एखाद्या विकास विषयाचा कसा बट्ट्याबोळ होतो याचे कर्जत जामखेडमधील एमआयडीसीचा प्रस्ताव हे ज्वलंत उदाहरण मानावे लागेल. दोन आमदारांमधील हा वाद केवळ एवढ्याच विषयापुरता मर्यादित नाही. यापूर्वीही तो स्थानिक पातळीवर वेळोवेळी गाजला. एमआयडीसीच्या निमित्ताने तो विधानसभेपुढे केला एवढाच तो फरक. अन्यथा या दोघांतील वादाची झळ उपजिल्हा रुग्णालय, बसस्थानक, तीर्थक्षेत्र, रस्ते, बंधारे, पाणी योजना अशा अनेक विकास कामांना बसली आहे. महाविकास आघाडीचे सरकार असताना आणि आता महायुतीचे सरकार असतानाही दोन्ही आमदारांच्या भूमिका कधी जात्यातील तर कधी सुप्यातील होत्या. कर्जत आणि जामखेड या दोन्ही तालुक्यातील अधिकाऱ्यांनाही दोन आमदारांमधील वादाची वेळोवेळी झळ बसली आहे. गेल्या अधिवेशनात उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार अशा दोन अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई याच वादातून झाली. आता मतदारसंघातील अनेक अधिकाऱ्यांची पदे रिक्त आहेत. प्रभारी राज सुरू आहे. त्याकडे लक्ष देण्यास कोणाला वेळ नाही. कर्जत व जामखेड हा तसा दुष्काळी पट्टा. थोड्याबहुत प्रमाणात कुकडी धरण समूहाच्या कालव्याचे पाणी मिळते. त्याचेही आवर्तन वेळोवेळी राजकारणात अडकते. त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतो. आवर्तन कोणामुळे रोखले गेले आणि कोणाच्या प्रयत्नातून सुटले याचा श्रेयवाद रंगतो. इतकेच नाही तर टंचाई काळात कोणत्या गावात कोणाच्या प्रयत्नातून टँकर सुरू करण्यात इतक्या पातळीवर राजकारण रंगते. दोघांचे समर्थक त्यावरून वाद घालतात. आरोप प्रत्यारोप, आंदोलने करतात आणि नागरिकांना वेठीला धरतात. कर्जत जामखेड हा भाजपचा परंपरागत मतदारसंघ. अलीकडे तो रोहित पवार यांनी भाजपकडून हिसकावून घेतला. तेव्हापासून रोहित पवार शरद पवार यांचे नातू असल्याने या मतदारसंघाकडे राज्याचे लक्ष वेधले आहे. रोहित पवार वेगवेगळे निमित्त शोधत राज्यात आपला ठसा उमटवण्यासाठी प्रयत्नशील असतात. कधी ते भगव्या ध्वजाची यात्रा काढतात तर कधी युवा संघर्ष यात्रा काढतात. दुसरीकडे आमदार राम शिंदे यांना स्थानिक राजकारणात अडकवण्याचा प्रयत्न करतात. शिवाय कर्जतमधील बंद पडलेला सहकारी साखर कारखाना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वर्चस्वाखाली चालवला जातो. मतदारसंघात शिक्षण संस्थांचे जाळे नाही की उद्योग व्यवसायाच्या संधी आणि शेतीसाठी पाणी नाही. त्यामुळे बेरोजगारांचे जत्थे संधीच्या शोधात सातत्याने बाहेर पडतात.
राम शिंदे यांनी पंधरा वर्ष या मतदारसंघाचे प्रतिनिधी केले. त्यातील पाच वर्ष त्यांच्याकडे मंत्रिपद, पालकमंत्रीपद होते. या काळात अनेकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आमदार रोहित पवार विजयी झाल्यानंतर त्यांनी पुन्हा भाजपाला सोडचिठ्ठी दिली. मतदारसंघातील सहकारी संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थांतून काही ठिकाणी उलथापालथ झाली. मात्र विकास कामांसाठी रेटा काही निर्माण झाला नाही. आमदार पवार यांनी पाटेगाव खंडाळा परिसरात एमआयडीसीचा प्रस्ताव सादर केला. नवीन प्रस्ताव पंधरा दिवसात सादर करण्याचे आदेश मंत्र्यांनी एमआयडीसीला दिले आहेत. हा प्रस्ताव रद्द केल्याचे पडसाद मतदारसंघात उमटले.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.